जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत वाटेगाव या ठिकाणी. मित्रांनो, बैलगाडी शर्यत क्षेत्रातील अ, देवांचा देव म्हणून ज्याची ओळख येतो म्हणजे मोठा लक्षा, त्याच्या गोठ्यावर आलो आहे. मित्रांनो, आज त्याला महाराष्ट्र जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित केलं जाणार आहे. अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य अ, मुंबई यांच्या वतीनं हा सन्मान दिला जाणार आहे. तर आपल्या समवेत उत्तम भाऊ आहेत. उत्तम भाऊ, काय सांगाल, आजचा आनंद कसा आहे?
आजचा आनंद चांगला आहे.
हं. हा बैलगाडी शर्यत क्षेत्रातला इतिहासात नोंद केला जाणारा हा दिवस आहे, सुवर्णाक्षरात लिहिला जाणारा दिवस आहे, कारण की अ, असा सन्मान आजपर्यंत कोणत्याही नंदीला देण्यात आला नव्हता, पहिल्यांदाच देण्यात येतोय. काय सांगाल त्याच्याविषयी?
पहिल्यांदाच आपल्या बैलाला तो पुरस्कार मिळतो या, त्याचाच आपल्याला आनंद आहे.
हं. मित्रांनो, त्यांना आनंद आहे. अतिशय सुंदर अशी उत्तम भाऊंनी तयारी केली, तुम्ही पाहू शकता. अ, ग्वा- घराच्या पुढं मंडप टाकण्यात आलेला आहे. बरेचसे अ, मोठ्या लक्षाचे फॅन मोठ्या प्रमाणावरती अ, यायला सुरुवात झालेली आहे. आता सकाळचे साडेनऊ वाजलेले आहेत. तर अ, भैया, आता काय चालू आहे?
शिंगासनी कलर वगैरे पेंटिंग करून घेणार आहे.
शिंगाला शिंगाला कलर द्यायचं काम चालू आहे. मित्रांनो, म्हणजे न भूतो न भविष्यती असा हा सोहळा पार पडतोय. तर भाऊ, काय सांगाल, अ, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीने हा पुरस्कार अ, जाहीर करण्यात आला आहे, तो आज प्रदान केला जाणार आहे, तर काय सांगाल त्यांच्याविषयी?
तिने आम्हाला फोन केला, आम्ही असं असं करणार आहे, तर पुरस्कार देणार आहे, तर म्हणलं द्या.
हं. हं.
मग पैलवानाने आम्हाला फोन केला, आमचं असं असं ठरलं आहे बाबा, तीन तारखेला आम्ही कार्यक्रम घेणार आहे, मग तुम्ही तुमचं मन काय आहे, मत काय आहे?
हं. हं. बरं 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 बरं
म्हणलं काय तुमच्या पुढं आम्ही जायत नाही, तुम्ही काय करशील ती बैलासाठी.
बरं. भाऊ, अ, तुम्ही जवळपास तुमचा पन्नास साठ वर्षाचा अनुभव आहे बैलगाडी शर्यतीचा, असा कधी प्रसंग घडला होता का? एवढा मोठा सन्मान दिला गेला होता का?
नाहीच, कवाच नाही. मी आता पंधरा वर्षाचा ह्या नादात असल्यापासून आहे, पण कुठल्या बैलाला हे पुरस्कार मिळाला बी नाही, इथनं मागं मिळालाच नाही कवा.
हां. हं. हं.
आणि एवढा मोठा सन्मान बी नाही आणि एवढं मोठं पब्लिकनं बी कुठल्या बैलाच्या मागं पळालं नाही.
आज अ, वाटेगावच्या ह्या अ, विठ्ठलाच्या भूमीमध्ये अ, म्हणजे पंढरी पाहायला मिळणार आहे, काय सांगाल?
आता ती पंढरीपेक्षा ही पंढरी मोठी अशी येणारी
हं.
तरुण मंडळी आहे का नाही, ती आता म्हणते आज पंढरीला जाण्यापेक्षा ह्योच इट्टोबा इथं आहे, आपल्याला इट्टल रुक्मा इथंच भेटत्या.
बरं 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 बघा मित्रांनो, भाऊंनी त्यांची भावना व्यक्त केलेली आहे. एक वाजता कार्यक्रम आहे, सगळ्यांनी मोठ्या संख्येने तो उपस्थित राहा. या ठिकाणी लक्षाला भेटायला बरेचसे त्याचे फॅन्स आलेले आहेत, त्यांच्याकडनं माहिती घेऊया आपण. दादा नमस्ते, आपलं नाव काय?
नमस्ते, माझं नाव दिनेश मधुकर जांभूळकर, टाकवे बुद्रुक, ताल हे वडगाव मावळपासून पाच ते सहा किलोमीटर अंतरावरती.
नाव काय? बरं, आणि गाव कुठलं? कुठं आलंय? बरं बरं बरं. कधी निघाला होता घरनं?
आम्ही साडे दहा वाजता रात्री निघालो होतो.
बरं, इथं किती वाजता पोहोचला?
हा, तीन वाजता.
तीन वाजता. बरं बरं बरं. मग तीन वाजता तिथं आला काय?
हो, तीन वाजता वाटेगाव तिथं आलो आणि थोडीशी झोप घेतली.
हां,
मग त्यानंतर थोडंसं फिरलो, मग त्यानंतर मग या ठिकाणी आलो आम्ही गाडीमध्येच.
बरं बरं बरं. मग झोपलं कुठं? बघा बघा, म्हणजे मित्रांनो हे मोठ्या लक्षाचे फॅन्स आहेत. मग गाडीमध्ये झोप केली, गाडीमध्ये झोप घेतलेली.
गाडीमध्ये झोप केली.
तर काय कसं वाटतंय भेटून आज तुम्ही त्याला भेटलाय?
आज त्याच्याकडे पाहून म्हणजे एक वेगळेच नाही का आशा निर्माण होते की नाही का, इतकं वर्ष चोवीस वर्ष त्यांनी एवढं शर्यत गाजवले आणि यूट्यूब लाईव्ह चॅनल नसताना सुद्धा इतका काळ गाजवला आणि लाईव्ह स्पर्धा या ठिकाणी या या वर्षी असती तर या ठिकाणी यांना बक्षीस ठेवण्यासारखी जागा सुद्धा नसते या ठिकाणी.
बरं बरं. आणि आजचा क्षण कसा आहे तुमच्यासाठी? तुम्ही एक ह्याचे मोठ्या लक्षाचे जवळचे एकदम कट्टर फॅन आहेत, एवढ्या लांब ना आलाय, किती लोक आलाय तुम्ही सगळे?
आम्ही जवळ सात ते आठ लोक आहे.
बरं, आज तुमच्यासाठी की त्याला आज महाराष्ट्र जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित केलं जाणार आहे.
याबद्दल सांगण्यात एक मला खूप आनंद होत आहे की नाही का लक्षाला मोठ्या लक्षाला जीवन गौरव पुरस्कार मिळाला ते आम्हाला आनंद होत आहे.
मित्रांनो, जीवनगौरव पुरस्कार मिळालेला आहे. सप्तहिंद केसरी मोठ्या लक्षाला आज जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित केलं जाणार आहे. त्यामुळे फॅन्स मोठ्या संख्येने येत आहेत आणि अतिशय सुंदर अशी तयारी भाऊंनी केलेली आहे, त्याला पण सजवायचं काम चालू आहे. आणि आता पुन्हा एकदा आपण जाता आता भाऊंकडे वळूयात. भाऊ काय सांगाल, किती लोक येऊन गेली मागच्या आठ दिवसामध्ये?
ती लोक काय एवढी गणित करताच येणार नाही, एवढी लोक येऊन गेलेली.
बर बर बर
रोज एक हजार हजार पंधराशे लोक रोजच्या रोज येत होती.
बर.
पंचवीस तारखेपासून चालू आहे.
आणि म्हणजे विशेष म्हणजे रस्ता करायला लागला, मला सांगितलं दोघांनी गावातल्यानी की रस्ता व्यवस्थित केला आता फार जायसाठी.
रस्ता व्यवस्थित केला म्हणजे एक त्या लांबनं लोक येते, मग त्यांच्या गाडीत थटणं घसारणं पावसात थांबना, म्हणून काल काल रस्ता करून घेतलाय.
हां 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 पाऊस थांबा. आता सकाळी सुद्धा चळक झाली पावसात. मित्रांनो सुंदर असं केलंय. तर भाऊ आता जे मोठी वाहनं आहेत त्यांना काय सांगाल, कुठल्या बाजूला त्यांनी वाहनं लावावीत, काय पार्किंग करावं कुठल्या बाजूला?
ते आता वाहनं म्हणजे तिथंच मा पाठीमागे त्या माळा हा वाड्याच्या वरच्या बाजूला तिथं पार्किंग करायचं आहे.
वड्याच्या वरच्या वड्याच्या वरच्या बाजूला तुम्हाला लक्षात येईल आल्यानंतर की तिथं वाहनं फोर व्हीलर बाकीच्या पार्क केल्या त्या साईडला वाहनं पार्क करा, रस्ता मोकळा ठेवा, यायला जायला कोणालाही अडचण निर्माण होणार नाही.
हम्म.
अशा पद्धतीने सगळ्यांनी सहकार्य करा. आपल्या देवाचा आज पुरस्कार सोहळा संपन्न होणार आहे, त्यामुळे आपण सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.